नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. मधुकर गोपाळा झिरवाळ.
हां हां. आणि अ, या पार्टीचं नाव म्हणजे
हे vanare.
होणार आहे
हां हां.
वनाऱ्याला घेऊन राहिले. तर मग अ, काही बक्षीस वगैरे कसं काय, म्हणजे काही नियोजन काय आहे तुमचं?
हे डिपॉझिटवर आहे ते.
डिपॉझिटवर
डिपॉझिट काय, किती डिपॉझिट वगैरे?
हां. ते जसे कोणी हजार, कोणी दोन हजार, कोणी पाच हजार
कोणी हजार भरतंय, कोणी दोन हजार भरतंय, कोणी तीन हजार
म्हणजे गाडीवर राहतं का?
गाडीवर.
गाडीवर राहत.
हां, गाड्या कुठं कुठल्या येतात म्हणजे तरी?
गाड्या आता खूप तातानीपासून गाड्या आहे.
कोकणगाव आहे, तातानी आहे, बांधारपाडा आहे, आस्ता आहे,
कोकण आहे
हां हां.
शिवरपाडा आहे,
गाड्या मोठ्या कुठल्या आहेत नेमक्या म्हणजे?
मोठे, आता कोकण गाव आहे, बरम्याचा पाडा आहे,
कोकणगाव आहे, बरम्याचा पाडा आहे, गोगुळ आहे.
हां हां.
गोगुळ आहे.
हां. आणि प्रत्येक महिन्यात तुम्ही अ, भरवता का?
हां, आठ दिवसाला
आठ दिवसाला.
आठ दिवसाला का?
हां
हां हां. आणि अ, म्हणजे पाटी म्हणजे गावकीचीच आहे का कसं?
हां, गावकीचे.
गावकीची
गावकीची आहे.
हां हां.
हां. आणि टाईम वगैरे कसा असतो, म्हणजे किती वाजता भरवता वगैरे?
भरवायला तसा टाईम गंज आम्ही एक वाजता देतो, पण गाड्या पार तीन वाजताच येतात.
तीन वाजता येते.
तीन वाजता येतं का?
हां.
हां हां. आणि म्हणजे भरवण्याचं कसं काय नेमकं, म्हणजे नियोजन कसं राहतं मग?
मग ते हजारामागे शंभर घेत
हां हां. आणि नाही म्हणजे ते, अ, बाकीच्या गाड्या बोलवण्यासाठी कसं काय क- करता तुम्ही?
फो
ते.
पोस्टर वगैरे काय फोन वगैरे करता?
नाही, व्हॉट्सअप पाठवतो.
व्हॉट्सअप पाठवतो
व्हॉट्सअपवरून म्हणजे आमंत्रण द्यायचं
हां हां, आमंत्रण.
ग्रुपमध्ये.
ग्रुप ग्रुपमध्ये वगैरे.
हां हां
हां हां. आपल्या गावातली पण गाडी आहे का?
हा,
हां, दोन गाड्या आहेत ना.
दोन गाड्या आहेत का?
दोन तीन गाडी आहेत.
दोन गाड्या, तीन आहेत, तीन.
हां हां हां. आणि बाहेर कुठं कुठं भरता शर्यती वगैरे?
बाहेर आता याला जोपूळला राहत्या.
झोपूर राहतं.
हां हां. तिथं पण असंच राहतं?
हां,
हा, असंच राहत आहे असं डिपॉझिट.
हां हां. डिपॉझिट डिपॉझिट पद्धत का?
हां, डिपॉझिट. हां हां
हां हां. तरी पण भरपूर गाड्या येतात तसं पण
हां, भरपूर गाड्या येतात आपल्यापेक्षा. मग तिकडे जास्त गाड्या येतात, कारण तिकडे गाड्या ज्या खेळतात ना त्या लांबच्या गाड्या राहतात. कल्याण, भिवंडी तिकडच्या गाड्या राहतात.
लांब लांबच्या गाड्या.
एकावन्न बावन्न हजारावर गाड्या राहतात त्या.
हां हां.
आपल्याकडं आपला गरीब आपला गरीब भाग आहे ना, त्याच्यामुळं मग थोडा गरीबात गरीब.
हं. हां, बरोबर. तरी पण किती गाड्या येतात असेल अंदाजे?
कुठं इथं आज या
नाही, इथं इथं वगैरे.
इथं वीस गाडी आहेत.
पहिल्यांदाच या वीस गाड्या आहेत पहिल्यांदा.
हां हां. बरोबर. म्हणजे बक्षीस वगैरे असल्यावर तर मग जास्त गाड्या
नाही,
मग बक्षीस
वगैरे.
ब बक्षीस काही नाही.
असल्यावर मग ते पार चारशे साडेचारशे गाडी राहत.
का मागच्या वेळेस पण तुम्ही भरल्या होत्या तेव्हा मग, अं, तेव्हा काय काय बक्षीस होतं समजा तुमचं?
हां,
तेव्हा सायकली होत्या, कुकर ह्या होते, जार होते,
जार होते. हां,
हां हां.
काही पैसे होते.
काही पैसे.
हां हां. तेव्हा भरपूर गाड्या आल्या होत्या.
हां, दोन तीन हजारापासून पुकारायचे.
हां, तर
हां हां. आणि समजा काही झालं, समजा ॲक्सिडेंट वगैरे झाला, मग त्याचं नियोजन कसं आहे तुमच्याकडे?
त्याच्या त्या ज्याच्या त्याचा हात पाय ज्यांनी त्यांचं आवरायचं राहतात.
हां,
इडे इडं बंद नाही नाही ब्रेकही नाही.
काहीच नाही,
हां, काय
<laughs> इडे बिना ब्रेकचा गाडा आहे हा.
बिना ब्रेकच्या गाड्या.
म्हणजे
मोडला तोडला ज्याची त्याने
ज्याच्या त्यांनी उचलून न्यायचं.
ज्याच्या त्याच्या जबाबदारीवर.
हा, ज्याच्या त्याच्या जबाबदारी. ते ज्याच्या त्याच्या ग्रुपनाच उचलायचा.
गावकरी एवढं भांडण झालं, तक्रार झाली.
त्याला ते
गावकरी मिटून
या ना इकडे.
त्याला
पंचाचा निर्णय मानतील. हां, भांडण वगैरे काही होत नाही.
शक्यतो भांडण बिंडण नाही होऊन देते आम्ही. नाही
हम्म, हम्म. तसं पाहिलं तर दुकानं वगैरे पण येत नाही ना,
नाही नाही
नाही, आता
म्हणजे असं
नाही नाही आता नाही, जत्रेच्या टायमात.
डिपाजीवर नाही, यात्रेच्या टायमात दुकानं भरपूर राहते.
हां हां. आणि याला याला काय म्हणतात, झेंडा वगैरे का बरं लावता इथं हे झेंडा?
हां, ते जी गाडी पुढं आली तिचा झेंडा द्यावा लागतो ना.
म्हणजे त्या साईडनी हे करायचं.
हां हां.
हां, या या साईडची गाडी आली तर या साईडने झेंडा करायचा, त्या साईडची आली तर मग त्या साईडने झेंडा करायचा.
हां, आणि पाटी? हां हां, पाटी म्हणजे किती अ, मी- मीटरची असेल काही अर्धा किलोमीटर,
अकराशे
हे बाराशे मीटर,
बाराशे मीटर का?
अकरा बारा.
बाराशे मीटर.
प्रत्येक ठिकाणी एवढीच राहते का मग कमी जास्त राहते?
हां, नाही काही ठिकाणी कमी राहते, पण ही बाराशे मीटर आहे
जशी जागा पाहून,
हां हां, जागेवर.
जागा पाहून.
जागा जशी जागा असली तशी.
हां हां, बरं, ओके, धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल.